समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन करण्यात येत असतानाच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मागण्या मान्य करण्यासंदर्भात आश्वासन दिल्यानंतर हे धरणे आंदोलन मागे घेण्यात आलंय. यात प्रामुख्यानं सेवानिवृत्ताचे चट्टोपाध्याय वरिष्ठ वेतन श्रेणीचे आदेश काढणे, सेवानिवृत्तांची निवड श्रेणी यादी प्रसिद्ध करण्यात यावी, एका वेतन श्रेणीमध्ये बारा वर्ष पूर्ण झालेल्या सेवानिवृत्ताचे वरिष्ठ वेतन श्रेणीचे प्रस्ताव मागवावेत, दरमहा पेन्शन एका तारखेला करणे, पेन्शन अदालत दर तीन महिन्याला घेण्यात यावी यांसह विविध मागण्यांसाठी आज नांदेड जिल्हा परिषद येथे धरणे आंदोलन सुरू असतानाच मागण्यांसंदर्भात सकारात्मक भूमिका घेतल्यानं आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी व्यंकटराव माकणे, सेवानिवृत्त गटशिक्षण अधिकारी, तालुकाध्यक्ष मुखेड, एम बी शेख, रमेश गोवंदे यांच्यासह सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते.
कर्मचाऱ्यांची पेन्शन अदालत दर तीन महिन्याला घ्यायला पाहिजे, पण नियमित दर तीन महिन्याला घेत नाहीत. जी पेन्शन अदालत घेतात वर्षातून एकदा, त्यामध्ये जे काही प्रश्न मांडले जातात ते मा प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. प्रश्न न सुटल्यामुळं सेवानि निवृत्त कर्मचाऱ्यांना आणि शिक्षकांना नाईलाजानं अनेकदा निवेदनही देऊनही प्रश्न सुटले नाही, म्हणून आज निदर्शन करावे लागलेत. आजही प्रश्न सुटले नाही तर आम आम्हाला तीन ऑक्टोबरला लाक्षणिक उपोषणाला बसायची आमची तयारी आहे. तेव्हा आत्ता ई ओ मॅडमला आम्ही भेटलो होतो, त्यांनी आमचे प्रश्न समजून घेतले आणि त्यांनी सांग आश्वासन दिलं की अवघ्या तुमच्या दोन ऑक्टोबरच्या पूर्वी आम्ही सगळे प्रश्न आम्ही सोडवू आणि तुम्ही आजचं निदर्शन हे मागे घ्या, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं त्या त्यांच्या म्हणण्याला मान देऊन आम्ही आजचे निदर्शनं तात्पुरतं स्थगित ठेवणार आहोत. संपूर्ण मागण्या ज्या या निवेदनात आहेत त्या मागण्या जर मान्य नाही झाले तर आम्ही निश्चितच संपूर्ण जिल्ह्याचे सेवानिवृत्त कर्मचारी जिल्हा परिषदेच्या समोर तीन ऑक्टोबरला आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत. याची सर्वस्व जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील. तेव्हा की सेवानिवृत्तांचं पी पी ओ नंबर दिनांकासह द्या, अद्याप ते दिलेलं नाही. आज त्यांनी सांगितलं आम्ही दोन दिवसात देतो म्हणून. तेव्हा या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीत आम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहोत. तेव्हा आमचे राज्याचे संघटन
शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अधिकारी संघटना जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने सेवानिवृत्तांच्या मागण्याबाबत निदर्शने आयोजित करण्यात आलेले होते. आज मान्य शिक्षणाधिकारी महोदया वंदना फुटाणे मॅडम, त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासनचे मुक्कावार साहेब यांच्याशी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा होऊन या चर्चेमध्ये माननीय महोदयांनी सेवानिवृत्त शिक्षक, मुख्याध्यापक, त्याचबरोबर सेवानिवृत्त केंद्रप्रमुख व शिक्षण विस्तार अधिकारी यांचं मासिक जे पगार आहे ते अगदी वेळेवर एक तारखेला करण्याचं या ठिकाणी आज आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर आद अजून आमच्या ज्या काही इतर मागण्या आहेत, प्रामुख्याने वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी, त्याचबरोबर स्वगृह प्रवास भत्ता इत्यादीबाबत सेवानिवृत्तांचं अनुदान शासनाकडून मागून वेळेवर ते सेवानिवृत्तांना मिळवून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. अन्यथा यापुढे विलंब झाल्यास संघटनेच्या वतीने तीन तारखेचं जे लाक्षणिक उपोषण आहे तो कार्यक्रम आमचा निश्चित आहे असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि संघटनेला त्यांनी लेखी आश्वासन देत आहेत. त्यामुळे आम्ही हे आजचं निदर्शनी कार्यक्रम आमच्या संघटनेच्या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या चर्चेतून माघार घेत आहोत. लेखी मिळाल्यानंतर आम्ही या ठिकाणी ते जाहीर करत आहोत. धन्यवाद. या ठिकाणी जिल्ह्यातून सेवानिवृत्त शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, त्याचबरोबर तालुका संघटनेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित झालेले आहेत. त्यांचं त्यांचं या प्रसंगी आम्ही धन्यवाद मानतो आणि त्याचबरोबर राज्य संघटनेच्या वतीने या सर्व पदाधिकाऱ्यांचं व सेवानिवृत्तांचं, त्याचबरोबर प्रशास प्रशासनाचं खूप खूप आभार. धन्यवाद.
तर आम्ही सर्व या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक व कर्मचारी या ठिकाणी आलेलो आहोत.
या जिल्हा परिषदच्या पायऱ्याला
आमच्या विविध मागण्यासाठी मागील महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये मॅडमला शिक्षण अधिकारी मॅडम व मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदन आमचं पूर अद्यापपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे पुन्हा परत या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन धरण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. पण आज माननीय शिक्षण अधिकारी मॅडम यांनी की बाबा धरणे आंदोलन तुम्ही माघार घ्या, तुमच्या सगळं मान्य आम्ही मान्य करू असं त्यांनी आम्हाला लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आज तारखेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपामध्ये आज आम्ही धरणे आंदोलन माघार माघार घेत आहोत. पण यापुढे जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास याच्यापुढे आम्ही आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे. यामध्ये प्रमुख मागणी आमची आहे की आमच्या दर महिन्याला एक सेवानिवृत्त लोकांना एक महिन्याला पगार एक तारखेला होत नाही. मागच्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा पगार सव्वीस तारखेला सांगितला असताना सुद्धा दोन तारखेला पगार झालेला आहे.
दोन तीन.
हां, त्यानंतर अंशदान व उपराशीकरण ह्या रकमा सहा सहा महिने होऊनसुद्धा अद्याप मार्च दोन हजार पंचवीसपासून होऊनसुद्धा लोकांना त्या रकमा मिळालेल्या नाहीत. त्यानंतर निवड श्रेणीचे देयक एक वर्षापासून प्रलंबित आहेत. असे आमचे अनेक प्रश्न या याच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते सगळे प्रलंबित प्रश्न आहेत, ते प्रलंबित प्रश्न मान्य व्हावं यासाठी आज या ठिकाणी सर्वजण आम्ही आलेलो आहोत आणि मान मॅडमला आम्ही निवेदन दिलेलं आहोत. ते मागण्या मान्य व्हाव्यात अशी त्या तुमच्या या माध्यमाच्या द्वारा आम्ही त्यांना विनंती करतो.
यापुढे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.